त्या पोरला ठेवा की खाली माय करू लागायचं चपळ चटा चटा चटा, तर त्या पोराच्या तारी राहता माय सारखं.
आहे गाबरू ऐकत आहे का?
मग ऐकत आहे का नाही ऐकत आहे?
हा
मग आता काय राहू द्या का खाया पियाचं? माणसाला अनकलम यायचा वखत आला की हिला बी उरक म्हणलं तर उरकायचं नाही का? मग ती काय तुला पोळायला लागले रे त्याच्यात?
लेकरापेक्षा लय आपलं गेलं का होय का तुझं?
त्यांनी त्याला वासवास करायला म्हणून ते तुम्हाला घुलवायला लागले.
हो, तू बी गुलाय लागली असेल त्याला, तुला बी करणं ना धरणं.
मी तर लय घुलते त्याला.
हे तुमचा बायाचा कुठं नसतं का गड्या माणसाचा?
त्यालाच म्हणतात करणे ना धरणे बोलण्याची सुराने.
बघ, बघ, करून दे हाय का नाही?
दुसऱ्याच माणसाला किती करावं काय माहिती आहे.
माझ्याच मागं लागली.
अहो आई करायला की सर सकाळपासून माझे बी हात चालू आहेत, बंद आहेत का?
ही काय नाही उठून सुटून त्या गाबराच्या तारी आहे का बाय? ही काय भादरून ठेवले असलं कोणाला ठाऊक? ही इकडून
इंग्लिश आहे, पंजाब कठीण आहे, पंजाब पंजाब.
आणि हे
बरं झालं कोणाचीच नव्हती
हे हे
असं कुठं ठेवायचं
असली.
हे बघा, हे अशी.
म्हणता तुम्ही?
हा
असं कुठं ठेवायचं? त्या भाजीमध्ये आकट टाकायचं हे पिरू.
हा
तो बारका चिरला असता की दुसरं.
बारकं कुठं आहे? हे सगळ्यात बारकं आहे. द्यायला ना संग करा
घाबरे.
बघा ती कसं पोरग रडत आहे.
धर
हा धर.
ह्याची भाजी करायची अजून बारा मिसळीची, कवा
आता.
हे घातलं.
करावी कवा नाही. चुड्या पाटल्या बसवायच्या राहिल्या, त्या कार्ट्या लागल्या आता माझ्या भोवती पिंगा घालायला. कवा मग आम्हाला चुडे बसविताव कवा बसवितीस म्हणून म्हणून. आता हीच काम व्हाया तयार नाही तर बापानं एक नावलाच्या कौलन काय नो काशाचं काकण तीन जागी लवलं, मस्यनच आणली मस्यन, आणि हे असलं बाजरून ठेवलं या, हे करून ठेवलंय असलं टकलं इकडून इकडून.
तुझ्या बापाला कवा माहिती होतं का ही पंजाबी कठीण असल्या निघाल्यात आता?
हो बरं झालं पंजाबी कठीण. ते पोरग बी मला काय म्हणते का ही देऊ दर खा बाबा दे दे काय देईन काय नाही, कुठवर दे दे म्हणावर कुठवर नाही.
हा आज ते मिशनी ना
आमचं बी देऊन देऊन हात दुखत आहेत, त्याचा बी दे दे म्हणून तोंड दुखत आहे. आणि त्या सासा सुनाची एक माझ्या मागा मिठी हाया, माय मावशी चुडे पाटल्या बसवा, माय मावशी चुडे पाटले. अगं आमचे काम तरी होऊ द्या की मायानो, तुमचं काय असतं या काढा तुमचं आणि शिकू द्या आमचं.
त्या
सारखं पांगळावानी दे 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 ही दे ती दे काय दे म्हणतोय की काय नाही की सुरूच असतंय.
आणि ये आणि ये
ये आणि दे आणि काय तोंड वाकडं करणं आणि आम्हाला डोळा घालणं. त्यो आणि त्यो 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 काय ते बघ
ते बघ आहे का
अन भाऊ
भाऊ अजून भाऊ एक खाया काय पोळलं.
काय द्यायचे हे काय आल्या बघ सासा सोना. हा आल्या बघ सासा सोना. हा हे का आता एवढं मोठं आपण आता सकाळपासून हे केलंय सगळं तुमचं व्यवसायाचं सामान आहे आणि हे घेऊन जात्याला आयचा इतकं आहे का?
अहो बरं झालं आल्या सवासणी चालून घरला का तुम्ही कारवा करायला उगच.
मी गरीब आहे,
आज आयवा सायवाचा सण असतंय,
अगं त्याने बी काय घेऊन
मी गरीब माणूस आहे.
उयो,
यावं लागतंय की
काय घेऊन या त्याला?
ह्याच्याकडे कुणी बघाय आहे का नाही?
मॅच बोलवल्या होत्या त्या.
असं आहे का?
हा
माय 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 मावशी, काय तुमच्या घरी यावं का नाही वय?
बरं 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 माझ्या पण
असं झालंय मला तर जरा बी आली की माय अशी चिव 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 लावलेलीच आहे गाय माय.
नाना काय बोलायला लागले तर आम्हाला.
तुम्हाला मॅच बोलवलंय व चुडे पाटले बसवायला.
अहो पण ही बघा की तुमचं मालिक.
पण असलं असतंय का आम्हाला वसकून बोलायचं माय?
मग ते आता आम्हाला तुमची चाल माहीत झालेली आहे ना, सणासुदीला तुम्ही बरोबर आमच्याकडे येताव, खाया पियाच्या टायमाला आमच्याकडे येताव, काही चांगलं चुंगलं असलं की आमच्याकडे खायला येताव.
ते चला जाऊ दे आता काय असतंय उग.
ए उठाय बाबा, आम्ही काय तसलं ह्याच्यासाठी नाही तर आलो. ती मावशी सकाळी आल्या होत्या आणि म्हणल्या की
आवाज करू नका, लुंगी आहे, लुंगीमध्ये हात्याला ठेवलंय.
सणासुदीचं बघ आता मी काय बोलणार झालोय मी.
अगं माय माय मावशी म्हणल्या की
हं, हं,
माय मी कुठं म्हणायला लागलं तुला बोल म्हणून.
सकाळी या, मी तुम्हाला चुड्या
हं,
असं कसं बोरे
पाटल्या बसविते सवासनी म्हणून या.
हं.
आता सगळं हे करा.
चला चला तिकडं चला, सणासुदीचं तिकडं व्हा.
पडली माय आई बाई पडल सणासुदीच.
बघा तिकडे धनी तुमची माझ्या नादी लागू नका.
तिकडं तरी काय आहे त्या गड्यापाशी, इथे या की बायापाशी काय असते तुमच्या कला कला कला
तिकडं का जायचं सगळं पिंगा खेळाय गेला.
बाई गे मी नाही बाई, मी तर इथली आहे, इथंच आहे.
कला
माय पिझ्झा आणि नाकाचे तुझ्या घरी यावं का नाही ग आम्ही?
अडचण झाली.
ती पण लेकरू जिन्नस आहे, त्याला पण आम्हाला बोलू वाटतंय का? तुम्हाला बोलायचं म्हणजे मान आहे का त्याला पण आहे का?
ती बी
त्याला पण आम्हाला बोलू वाटतंय की माय.
ती बी आम्हाला प्रेमानं बोलताय म्हणून जाता. कसं गरीबाला तोंड करीत या, पण किती गरीब आहे ती लगेच कळत आहे की माय. हो.
गरीब आहे मी. गरीबाला किती मन मांद असते? नऊ मन. मी गरीब आहे या.
खरंच आहे रे बाबा.
मी कोण आहे या? मी गरीब आहे या.
आणि पोराचं हे काय असं की माय टक टक भू भू अ, टक टक इ, अ, टक टक इ.
आ, आ, माझ्या पोराला काय नाव ठेवायचे नाही, चरपट बोलायचं नाही, नाही तर चरपट
तुझं पोरग लय असं गुणाचं
त्या
नाही तर
आहे माय.
दिवशी
चरपट तोंड हाणलं जाईल.
जाईल संक्रांत.
त्या दिवशी पाण्याची घागर घेऊन चालले, धरला माय पाय टक
चरपट.
चल पटकन
टक भू असं धरला टक टक भू असंच करायला.
लेकराचा खेळ असतो या, लेकरू खेळतच असतोय लहान.
माय. ती जाऊ दे माय, तुम्ही आहे का रोज ती भान रण भान असते माय.
काय असते की माय, काय म्हणले की काय माहिती.
बरं माय मावशी, ती आज मगा संक्रांती आहे की तुझं काय उखाणा बिखाणा नाही का माय?
हा
काय
तुम्ही घ्यावं लागतंय मला म्हाताऱ्या माणसाला नुसतेच म्हणायचं आज तुमचं असतंय.
माय तुम्ही घ्यावं लागतं उखाणा, तेव्हाच आम्हाला घेता येतंय माय.
माय मावशी घ्या किंवा उकाना ना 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 तुम्ही एखादा घ्यावा की उकाना सारखा सराना.
घेऊ काय उका ना तुम्हाला? हा शिकून आणला डहाळा, इकून आली उंबी, इकून आला डहाळा, इकून आणली उभी. सासा सोनाच्या आल्या घरी माझ्या घातले नाकावर बका बका बुके.
नाही झोंबी म्हणा की झोंबी
होय
बाई
खेळल्या झोंबी
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा,
चांगलं आहे घेण्या.
इतका जुळलेलं
ए तुझ्या टाळ्या वाजव.
काय काय
इतका या मग जुळलेलं नव्हतं.
अगं असा टाळ्या वाजवा की
तुला नाही रे, तुला नाही बाबा, तुला
वाजवते.
हॅलो
नाही.
इकडेच काय तुम्ही यमक यमक जुळलंय का काय जुळलंय ती?
जरा तोरा टाकून बोर घातलंय बघा.
तेच म्हणते
तोरा बोर काढा, बोर काढा,
हा
बरं
बोर काढा.
एखादा फुलाचा गुच्छा बिच्छा
सो माझं ऐका बाय, जाऊ दे आता संक्रांतीचं म्हणायला लागला तर.
आ तुम्ही टाळ्या वाजवा.
ऐका सुना हो आता माझं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतामध्ये घडली क्रांती. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारतामध्ये घडली क्रांती. शिवाजी पाटील गप आहे कारण आज आहे मकर संक्रांती.
वा वा नाना क्या बात है.
वा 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 वा, क्या बात है, वा वा, सगळ्या वाच वा
वा सगळ्या वाचवा
आ
वाच वा
वा वा
सगळ्या वाचवा.
वाचवा आणि तुमच्या
वा वा
कसला भारी उखाणा घेतलाय नानानं.
लिखा लिखा म्हणा.
वा,
बरं आता माझा बी ऐका उकाना. भारतामध्ये राज्य केलं इंग्रजांना दीडशे वर्षे, भारतामध्ये राज्य केलं इंग्रजांना दीडशे वर्षे, आणि आज हाय मकर संक्रांतीचं खरं नवीन वर्ष.
शाबास.
टाळ्या वाजवा.
शाबास, टाळ्या.
माझ्या लाडकीच्या नावानं टाळ्या वाजवा.
शाबास, शाबास, किती नानाला खुशी होती उगा.
हा. मग माझी लाडकी आहे लाडकी.
हा. मावशीनं नाव घेतलं की नानाला किती भारी वाटतं या इकडून नाकाची.
बरं तुम्ही दोघे जणी का नाही आता लय गपाट्या झाल्या, जसं क- खाताव ना तसं करू लागा. खाली बसा, ती बारा मिसळीची भाजी करायची, भाकरी करायच्या तिळाच्या, चटकन खाली बसायचं आणि करू लागायचं. थांबल्या थांबल्या डायरेक्शन द्यायचं नाही.
नाही किती बाय माझी चिपट्यावरी नाकाची गुणाची
हा लय लय घुलवताव तुम्ही खायचं झाल्यावर. बसा खाली.
अगं माय करताव की ग, तसं काय बोलायला लागली तर आम्ही करतावच.
कशी आम्हाला बोलवून आणती बारा मिसळीची भाजी खायला कशी बोलून आणती माझी चिपट्यावरी नाकाची लय गुणाची आहे.
हम्म नवारी साड्या घालू घालू ग किती बी आपल्या तयार होऊन आल्या आता गळूस तर मेकअप करून.
आज मी लय सुंदर
माय तसं बोलू नको ग.
बरं बरं, आवला आवला
दिसायला लागले.
हा,
आवला.
हम्म चला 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 बसा.
आवला आवला करा आता बारा मिसळीची भाजी.
उगा आता बा लय बोल बोल बात आणि कबर खायला आता करू नका.
लय भारी आहे.
बोल बोल वाता नुगन खायला आता.
आणि चला बसा इथे, या या
खरं आता हे असेल गड्या आज
तर मी बसणार आहे
काय
सक्रातीची आज बारा मिसळीचे भाकर आहे भोगी.
आज भोगी आहे. भोगी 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 भोगी
मावशी द्या इकडे मी कुठे
हा घरा कुठं कुठं.
भोगी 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 भोगी.
वा काय आवाज आहे वा
उठत बसू नका इथं, बसा तुम्ही पुढे.
वा हा वा.
जरा वाचवा.
हा आता नंबर एक बारा मिसळीची भाजी करायची
आला डबल इथं.
हम्म.
आणि मस्त उग बाजरीच्या भाकरीला असं अं, ही लावून काय तीळ लावून तिळाची आणि गुळाची अशी नंबर एक भाकर करायची
बरं भूक
ए धरा माय.
अशी कसं
लागली होय तुला?
कशाला
चला आपण करू.
करताव बाबा.
हम्म, करा. मग उकरा.
मावशी उठा मग.
ए ही शेंगदाणे शेंगदाणे टाका धरा.
हा, उकरा पटा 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 उकरा पटा
काय काय काय
ए धरा हे शेंगदाणे टाक त्याच्यात.
उकरा
मामा
मावशी उठा मग आता
उकरा.
मावशी द्या मी टाका.
मी करते.
करा करा आवला करा हो का
उठा
बाकी
धरा हो का उठते आता. ए बाबा चल तू.
असं कुटावं लागते बघा.
बारा मिसळीची भाजी करायला इतकी मेहनत घ्यावं लागते का बाबा?
हा इतकी मेहनत घ्यावं लागते या.
बाबा काय उगा घामाच्या उगा पडायला लागल्या तुमच्या उगा.
मग
लागलं तसंच मग आता करायच लागलं की.
किती घाम
ए
हो
आलाय मला.
चिपट्यावर नाकाचे दूध होऊन मला लवकर.
हो उठून करा. काकू माशी पिशी जायची मदत
गडकी ठेवा गडकी बघून काळे होते तर अन तसं.
तुम्हाला नाही घासायचे.
माहित आहे मावशी मी बी सगळा स्वयंपाक चुलीवरच करते. ए, दे
हो बरं.
जसं काय आम्हाला माहीतच नाही.
दूध होऊन लवकर.
नाही देत मी.
म्हातारे झाले की त्यांचे केस पांढरे झाले स्वयंपाक करू करू चुलीवर.
ठिकाणाला बसायचं आणि शंभर माणसं हाताखाली राहवायचे. त्यांची काम कोणत्या अंगी लागायला
गपचूप दे नाहीतर बारा मिसळीची भाजी तुला असा हात बी लावू द्यायची नाही.
अशी कुटावं लागते, अशी अशी कशी अशी.
अगं मोय मोय
माय मावशी अख्खेच बोर टाकीत असतात का? काय मावशीचा बी स्वयंपाक करणं हाया.
काय आहे?
मावशीला स्वयंपाकच करता येत नाही माई.
बोर
तुमच्याकडून शिकायचं.
माय गे काय भूल लागाय बाय.
माय मावशी झालंय का भाजी?
व्हायली की माय व्हायली तरी.
काय काय टाकलंय भाजीमध्ये?
भाजीत आता सगळं बारा मिसळीचं म्हणल्यावर सगळी वस्तू असते. आता काय काय नाव घेऊ आता?
नाव तरी नाव तरी सांगा की मग नाव घ्यायला काय होईल का?
ह्या काही डहाळे, गाजर, बोर, झालं कांद्याची पात, मेथीची भाजी, तीळ, शेंगदाणे, <coughs> वाटाण्याच्या शेंगा, पेरू, बरेच.
हा
आता हे बघा इतक्याच तर नाव सांगितलेत. आता अजून किती घेऊन काय करू?
चटणी टाकली का चटणी?
जी हा मग आता हिरव्या मिरच्या टाकल्यात की हिरव्या मिरच्या टाकल्यात, शेंगदाणे टाकलेत, वांग हो बाय ती वांग एक राहिलं, बटाट,
हिरव्या मिरच्या वांग टाकलंय
हा बटाटे एक टाकली माय.
पुन्हा टमाटर
टमाट, बघा किती असतंय आता. बारा मिसळीचं म्हणल्यावर बारा वस्तू असतात.
मेथीची भाजी
ठेव का
लय माय
बारा
एवढं करावं लागतंय सवासणीला खायला.
बघा की तुमचा लेक कसा इकडून तिकडून तिकडून इकडं करायला लागलाय.
मला लागली आता भूक, मला खायची आता बारा मिसळीची भाजी आणि आल्या बाई कुचक्या आजी.
नसतोय
काय माय
करा आता पटकून तिळाच्या भाकरी आणि तुम्ही सासा सुना आहोत भिकारी.
आणि भिकारी आहो तुझाची नाही भिकारी हो तिकडं. एवढा म्हणजे आमच्या गळ्यामध्ये बघ.
मला परत द्या की आणून आता एकदा मला भाकरी करू द्या एवढ्या.
नाही नाही मावशा तुम्ही ऐका माझ्या भगिनींनो, बघा माझी सासू ऐका भाकरी करायला लागली या आणि मी ऐका इथं भाजी शिजवायला लागले या आणि भाजी शिजत शिजत मी ऐका ढाळे पण खायला लागले या.
बघा की कशी गुटू गुटू खायली या.
कुठं कुठं पण खायला लागले.
गपाट्या बंद करा. बारा मिसळीची भाजी झाली का तिकडे लक्ष करा, नाही तर तुम्हाला आज इकडे जेवायला परमिशन नाही बघा आमच्या इकडं. वेळेत
अरे व्हायच लागली की बाबा, दम काढ की जरा.
हा वेळेत स्वयंपाक करायचा.
दमच नाही बाई.
तुम्हाला आहे का दम तुमच्या तोंडाला?
आता काय
सुनबाईच्या तोंडाला दम आहे का बघा, खाली चालूच आहे राटा.
खाव का नाही बरं? धरवाय तुमचं तुमचं राहूया तुम्हाला.
जा इकडं, आणा इकडं.
हा चांगलं आहे माई.
इतकं करून बी नको का आम्हाला खायला मग?
एवढं करून पण आम्हाला नको का? नग नग सगळं भुंगणच माग
अ मावशी ती बघा बारा मिसळीची भाजी पाणी टाकू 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 परेशान झाले मी इथं.
उतरा आता बस. आता लय येत आहे म्हणलाव की इतकं काय परेशानी व्हायची गरज आहे?
झाली की माय.
पडलं काय
हा
ती काढा आणि तवा ठेवा ही
सुगरण साताची हिरव्यागार दाताची त्यालाच म्हणतात.
माय मावशी असं बोलू नका बरं आम्हाला, आम्ही करायला लागले तर करू द्या.
हो काय बोला तुमचं काय दर्शन करावे का तुमची?
ठेवा.
बघा मित्रांनो, आता मी ज्वारीची भाकर करायला लागली बघा. बाकीचे झाले तर आता एवढी एक करायची.
काय लावलंय ते वरून?
ती होय तीळ आहे तीळ.
आज तिळाचा मान असतोय नाही का?
हा तिळाचा मान असते म्हणून.
आज आज भोगी, सक्रात भोगी.
हा भोगी आहे सगळं.
हा हा आज तिळा तिळाच्या भाकरी आज खायला लागतात आहे का नाही?
हा आता आता ही भाकर केलं तुम्ही खावा किती भाजी कवा व्हायचा तुमचा चहा आता.
हा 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 अरे भाकरी झाल्या बाबा भारी. हे कुणी केली भाकर?
मग ही होय ही माझ्या सासून केली या.
हा सासून केली का? काय राईट भाकर केली असे वाटले की गणेश त्या कडकाण्या खाल्ल्या आणि साईबाबा काय सासू नंबर एक भाकरी करते तुमच्या.
हा हा मग
हा तुम्हाला येतात का नाही?
करतीयच. आता ही काय माझी चालू आहे.
थांबा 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 जरा चांगली तीळ लावले का जरा दमा तवा नाही वर.
हिले साफसफाई केलंय इथलं सगळं, इथलं लय
हा चांगली लावली ती.
हा थांबा थांबा.
स्वच्छ केलं. कोणी धुतलं?
अरे पोळलं की जात मला.
त्याला आता तापू दे जरा.
नंबर एक भाकर केली बाबा.
मग
नुसतं तिळच लावित असतात का दुसरं काही?
नसते, तिळाच असते भाकरीला.
तिळच असतंय.
हा.
बरं बरं. आणि ह्यात भाजी तर लय बनवली बारा मिसळीची. काय काय टाकलंय, लय टाकलंय ह्याच्यात तर भारी भारी.
मग छान झाली का?
गाजरण, जांबण, पुन्हा काय बटाटेन, टमाटन, पुन्हा वाटाणान, घेवडान, हरभऱ्याच्या मेथीची भाजी लय भारी बनवली बाबा.
मेथीची भाजी.
नुसता बघताच तोंड खवळा लागले खायला.
गप्पा गप्पा खा.
मग काय तर. अरे बाग, अरे अगं बा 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 बा, असे भाकरी करावं लागतात हा. कडक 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 खायला.
पाणी देणार ना.
झालं का?
हा, एवढाच आहे. पोळाला का नाना?
मग काय तर मला ते
त्याला हिला आता तीळ बघा, तीळ टाकते मी आता
वरून का?
हं.
बघा तेव्हा ते आणि वरून तेव्हा कसे तिळ लावलेत बघा. वा, असल्या दहा बारा बी चांगले केले तर खाऊन टाकीन बाबा मी तर. लयच नंबर एक झाला बाबा स्वयंपाक. हा हा.
मग तेवढं येत आहे मला. झाली बाई भाकरी.
का म्हणायचं?
बघा मित्रांनो, आता मी पलटते बघा.
लगेच का?
हा
हा मग बघा कशी भाकर झाली. हे बाबा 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 बाबा, शानदार भाकर झाली, शानदार.
बघा,
उग
तर लक्ष द्या, मी हात धुवून आले.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणायचं असं.
उद्याच्याला आहे, उद्याच्याला
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळाच्या भाकरी आज खाऊन घ्या.
अश.
ना ना उद्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोल आहे ना
हा हा उद्या जा देवीला जायचं, वावसायचं.
आमची.
उद्या पोळ्याचा सण, पोळ्या करावं लागतात उद्या.
हम्म. हं.
उद्या त्याला मग सांगायचं पब्लिकला, म्हणायचं या पोळ्या खायला संक्रांतीच्या. हं? तर काय
बघा आता मित्रांनो, तर मी
किती खाताल, किती खाताल म्हणावं माझ्या हातच्या भाकरी तुम्ही एक.
किती माझ्या हातच्या भाकरी करता. ज्यांना माझ्या हाताच्या भाकरी खावटत ना त्यांनी लवकर या बघा, मी तुम्हाला एकदम छान भाकर करून देते.
हं. एकदम हाटेलात हाटेलातल्या भाकरीवर असं ही केले म्हणायचे.
हाताला त्या भाकरी बरी झाली बघा माझी तर.
हा अशा म्हणावं आता मी खाया बसले तर मला सात आठ दहा लागतात म्हणावं खायला. काय म्हणायचं?
असं मी बघा मित्रांनो, माझी भाकर झाली बघा. हो का, हे तीळ तुम्हाला दिसायला लागलेत का?
अशी अशा भाकर करावं लागते बघा.
आज वर्षाच्या काठी आज मान असतोय तिळाचा आणि भाकरीचा.
हा.
तिळ लावून भाकरी आज घरोघर खात असते तर हा.
चला मावशीकडे दाखवू आता. चला मावशीला बघू आपण. मावशी, माझी भाकर कशी झाली बघा बरं.
बोला माय, सांगा. बयो, काय भाकर केली आहे सुनबाईनं भारी.
मग माझ्या आत्या बाई न बाई सगळ्या खाली गदबा दबा दबा दबदबा खाली गळत होते.
खरंच पप्पी घ्यावी भाकरीची बर का. एक नंबर भाकर केली हो, बेस्ट केली. लय तिळण हिन लावलंय चांगलं खालून वरून. म्हणलं की हे नीट.